पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे लोकशाही आहे तर लोकशाही प्रक्रियेमध्ये कोणीतरी समोर उमेदवार असणारच, बिनविरोध तर होऊ शकत नाही. त्यामुळे समोर कोणीतरी उमेदवार असणार आणि आपली जी आपण जी कामं केलीत, आपण जे काम केलंय हे घेऊन समोर जाणं हे आपलं कर्तव्य आहे.
नाही, काल दादांनी जे राजीनाम्याचं तुमच्याबद्दलचं सांगितलं, खरंच तुम्ही राजीनामा द्यायला गेलते का?
तुम्ही लढणार हे नक्की आहे का?
काय कारण होती राजीनामा देण्याची?
हे बघा, ते असं म्हणतात ना, बात निकली है तो दूर तक जायेगी, आणि त्यामुळे ती बात निकली है तो दूर तक जायेगी तर ती मला अजूनही मी या संदर्भामध्ये त्यांच्या ज्येष्ठतेचा, त्यांच्या नेतृत्वाचा, या सगळ्याचा मी शंभर टक्के कायमच आदर करत आलेलो आणि त्यामुळे त्याविषयी मला भाष्य करणं उचित वाटत नाही. मी कालही हेच सांगितलं की जेव्हा पहिल्याच टर्ममध्ये दोनदा संसदरत्न पुरस्कार मिळाला, देशातल्या फर्स्ट टर्मच्या खासदारांमध्ये जर जेव्हा तिसरा क्रमांक मिळाला, संसदेतली जेव्हा भाषणं झाली, जेव्हा शिवस्वराज्य यात्रा ही निघाली, जेव्हा विधानसभेचा प्रचार निघाला, त्यानंतरचं जेव्हा सगळे आमदार निवडून आल्यानंतरचं जर स्वतः दादांचं आपण भाषण बघितलं तर या सगळ्यामध्ये दादांनी पाठीवर हात ठेवून शाबासकीचीच थाप दिलेली आहे. मग त्यांनी एक विधान वेगळं केलं म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणं योग्य ठरणार नाही.
सर, पण वेळ पडल्यास ती बात दूर तक जायेगी म्हणजे तुम्ही काय खुलासे करू शक- करणार का वेळ गरज
हा जाऊ शकते.
हे बघा, मला असं वाटतं की आत्ताचा राजकारणाचा एकूण जर पोत बघितला तर सर्वसामान्य सुशिक्षित मतदारांचाच राजकारणाच्या विषयी एक वेगळं मत तयार होतंय आणि त्यामुळे राजकारणात, समाजकारणात असणाऱ्या आम्हा सगळ्यांचं एक नैतिक कर्तव्य आहे की हा तरुणाईचा राजकारणावरचा विश्वास हा कायम राहिला पाहिजे.
पडल्यावर?
जी सुसंस्कृतता आहे राजकारणातली ही कायम जपली गेली पाहिजे, हे संकेत हे जपले गेले पाहिजेत आणि त्यामुळे या संदर्भात माझी वाटचाल आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनानुसार याच पद्धतीची ही सुसंस्कृत राजकारणाची जी वाट आहे ही चालण्याचा असेल.
अजित पवार असं म्हणतायत की आम्ही सांगेल तोच खासदार होणार. पक्ष फुटला, पक्षाच्या चिन्हाची लढाई थेट निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टामध्ये गेली. लोकांच्या मनामध्ये राग आहे असं सांगितलं जातंय, तरी सुद्धा अजित पवार नागरिकांना किंवा मतदारसंघातल्या लोकांना गृहीत धरतात असं वाटतं तुम्हाला? की अजितदादांचा आत्मविश्वास आहे?
मी ते मला वाटतं या तुमच्या प्रश्नात अनेक उत्तरं दडलेली आहेत आणि मला असं वाटतं की मायबाप जनता ठरवणार आहे, जनतेने पाहिलेलं आहे.
पण काय तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे कोविडच्या काळामध्ये केंद्र सरकारने निर्णय घेण्याच्या आधी पाच लाख नागरिकांचं लसीकरण जे झालं ते फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघात झालं. जसं मी म्हणालो, कोविडच्या काळामध्ये फॅबिफ्लूची सत्तावीस टक्के किंमत जी कमी झाली ही कमी करण्यासाठीची जी आग्रहाची भूमिका होती ही शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या खासदाराची होती. आज पुणे नाशिक रेल्वेचा जो मुद्दा आहे, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न हा जवळपास सुटत आलेला आहे. बैलगाडा शर्यत ही सुरू झालेली आहे. नॅशनल हायवेच्या माध्यमातून तीस हजार कोटी रुपयांची कामं ही शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मंजूर झालेली आहेत आणि या संदर्भात स्वतः माननीय नितीन गडकरी साहेबांनी विधान केलेलं आहे. मला वाटतं कामांच्या जोरावर आणि लोकांमध्ये असलेल्या प्रतिमेच्या जोरावर ही गोष्ट समोर येणं गरजेचं आहे. आणि जेवढं मी मतदारसंघात फिरतो यामध्ये लोकांच्या मनात तरी नक्कीच आदरणीय पवार साहेबांविषयी, माननीय उद्धवसाहेब ठाकरेंविषयी ही प्रचंड आस्था आहे. आणि त्याचबरोबर केवळ निधी या गोष्टीपेक्षा तत्व आणि मूल्य या गोष्टींना माझ्या मतदारसंघातले लोक हे फार महत्त्व देत आहेत.
पुढच्या काळामध्ये अजित पवारांसाठी
पण दादा तुमच्या विरोधात गेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये जास्तच आक्रमक झालेले आहेत, असं नेमकं कारण काय आहे?
याचं कारण मी कसं सांगू शकेन, कारण
तुम्ही अ, आक्रोश यात्रा उद्यापासून सुरू करत आहात, हे कारण असावं का की इतका अ, अजित पवारांचं प्रेम तुमच्याबद्दल गेल्या दोन दिवसांपासून व्यक्त होत आहे?
मला वाटतं ते जर प्रेम असेल तर मी आदरणीय दादांना हीच विनंती करतो की आपण केंद्र सरकारकडे आग्रही ठामपणे ही मागणी करावी की आमचा कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे, तात्काळ निर्यात बंदी उठवा. दादांचा दरारा, दादांच्या आवाजाचा दरारा सगळ्यांना ठाऊक आहे, तर केंद्र सरकारलाही दादांनी तसाच दरारा दाखवावा आणि आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला जो जो अडचणीत आलेला आहे ही निर्यात बंदी तातडीने उठवावी. दादांकडेच फायनान्स आहे तर दादांनी आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्याला तातडीने दिलासा द्यावा, हीच माझी आमची मागणी आहे. बरं, या सगळ्या मागण्या करताना आम्ही कुठेही शेतकऱ्यांचेच मुद्दे घेऊन जातो. हे जे मी सहा मुद्दे सांगितले सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मुद्दे. आज कांदा उत्पादक शेतकऱ्याला गेली आठ नऊ वर्ष बाजारभाव नाहीये. जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर चाळीस टक्के निर्यात शुल्क हे कांद्यावर लादण्यात आलं त्यावेळी माननीय उपमुख्यमंत्री, अर्धे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अगदी जपानमधून घाईघाईने ट्विट केलं होतं की दोन लाख टन कांदा हा केंद्र सरकार खरेदी करणार चोवीसशे दहा या भावाने. माझं आपणा सर्वांच्या माध्यमातून हे आवाहन आहे की चोवीसशे दहा रुपये दर मिळालेला मला शेतकरी दाखवा की या संदर्भात खरेदी झाली का. म्हणजे त्यावेळी कांद्याला चार पैसे मिळण्याची आशा निर्माण झाली होती तेव्हा कांद्याचे भाव पाडले, ही घोषणा करून पाडले. आत्ता पुन्हा कांद्याला चार पैसे मिळण्याची आशा जेव्हा निर्माण झाली, बरं ही गोष्ट आठ नऊ वर्षांनी घडते. आठ नऊ वर्षानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्याला जर चार पैसे मिळतात तर तुम्ही तातडीने निर्यात बंदी घालता आणि जे चाळीस पंचेचाळीस रुपयावर गेलेले भाव आहेत हे डायरेक्ट पंधरा रुपयावर पडतात. कांदा उत्पादक शेतकरी जगायचं कसं?
तुम्ही मुद्द्यांपेक्षा दहा.
चोवीसशे सर किती म्हटलं? चोवीसशे चोवीसशे चोवीसशे.
चोवीसशे दहा रुपयाचा दर हा आपण बघू शकता. माननीय उपमुख्य, जेव्हा आम्ही आळेफाटा चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं होतं तेव्हा घाईघाईने जपानमधून त्यांनी ट्विट केलं होतं, त्यावेळी महाराष्ट्राचे कृषी मंत्री हे जाऊन केंद्रात भेटले सुद्धा होते आणि हे निर्यात शुल्क मागे घेण्याविषयी सांगितलं होतं. निर्यात शुल्क तर मागे घेतलं गेलं नाही, फक्त दोन लाख टन कांदा खरेदी केला जाईल असं सांगितलं आणि भाव पाडून पुढच्या सगळ्या कांद्याचं नुकसान करण्यात आलं.
दोन हजार चोवीस
तुम्ही सोबत गेला नाहीत म्हणून मुद्द्यांपेक्षा सोबत गेला नाहीत हा राग आहे असं तुम्हाला म्हणायचंय का मग या सगळ्यावरून? कारण मुद्द्यांवरती ते काही बोलत नाहीत, तुम्ही त्यांच्या सोबत गेलेले नाही हा राग दिसतोय. कारण ते म्हटले की मी तिकीट दिलं, अं, मी आणि वळसे पाटलांनी मेहनत घेतली आणि म्हणजे त्यांनी तुम्हाला निवडून आणलं.
हे बघा, त्या त्यावेळी जे झालं ती वस्तुस्थिती नाकारता येत नाही, आत्ताची जी वस्तुस्थिती तीही नाकारता येत नाहीये. मला असं वाटतं की मला व्यक्तिगत तत्वांबरोबर राहणं हे जास्त योग्य आहे. मला ज्या पक्षानं तिकीट दिलं, मला ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निवडून आणलं, त्या पक्षासोबतच आहे ना मी. मी वेगळं काय केलं?
डॉक्टर साहेब, एक शिरूरचे आमदार जर सोडले अशोक पवार, तर इतर तुमच्या लोकसभा मतदार अजित पवार गटामध्ये आहे, तर तुम्ही मग ही सगळी गणित तुमच्या बाजूने कशी जुळणार?
कशी येणाऱ्या भविष्यकाळात हे तुम्हाला दिसेलच. प्रत्येक जे आमदार आहेत त्या आमदारांची सुद्धा जर तुम्ही ग्राउंडवरची परिस्थिती बघितली तर हे आमदार नेमके कोणकोणत्या कारणांमुळे या भूमिकेत आहेत ही सुद्धा एक चर्चा करण्यासारखा विषय आहे. पण पुन्हा सर्वसामान्य मायबाप जनता ठरवणार आहे आणि मायबाप जनता हे ठरवेल. आज मी खूप प्रामाणिकपणे सांगतो, मी कोणताही राजकारणाची मला पार्श्वभूमी नाही, माझा ना कुठला कारखाना आहे, ना माझी कुठली परदेशात कंपनी आहे, ना माझ्यावर कुठली चौकशी आहे. मग या गोष्टी असतील तर माझ्या महाराष्ट्रातल्या माता मावल्या, माझ्या मतदारसंघातल्या माता मावल्या लेकराला सांगतात ते बघ ते दूध पितात स्क्रीनवर, त्यामुळे तू दूध पिलं पाहिजे. ते सांगतात तो व्यायाम करतो, तू व्यायाम केला पाहिजे. जर एक आदर्श म्हणून या एका प्रतिमेकडे बघतो तर ती प्रतिमा जेव्हा आपण साकारतो तर ती प्रतिमा साकारत असताना यातली जी तत्व आहेत, यातली जी मूल्य आहेत, ही सगळी आपण जोपासलीच पाहिजे, ती जपली पाहिजे. ही नैतिक जबाबदारी येते आपल्यावर आणि मला वाटतं ही नैतिक जबाबदारी आणि या तत्वांशी लढाई घेऊन आपण पुढे चाललोय. म्हणजे काल मला वाटतं दादांनी एका चित्रपटाचा उल्लेख केला. या चित्रपटामध्ये एक प्रसंग होता की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या दरबारात उभे राहतात तेव्हा आम्ही हे रिसर्च करताना होतं की औरंगजेबाच्या मनात, दिल्लीपतीच्या मनात, म्हणजे आता लगेच तुम्ही त्याला काहीतरी वेगळे संदर्भ देऊ नका की ही तुलना औरंगजेबाशी केली नाही, दिल्लीपतीच्या मनात ज्याचं एक फार मोठं राज्य होतं, त्यांच्या मनात हे होतं की कदाचित दख्खनची सुभेदारी द्यावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या बाजूने वळवून घ्यावं. दख्खनची सुभेदारी जर बघितली तर दख्खनचा सुभा हा स्वराज्यापेक्षा कैक पटीनं मोठा होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्ली दरबारासमोर मान झुकवण्यापेक्षा तत्वांच्या बाजूनं ठामपणे मान ताठ करून उभं राहणं पसंत केलं आणि म्हणून आज आपण साडेतीनशे वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो. जर मी केवळ त्यांची प्रतिमा साकारत असेल तर एवढा बोध तरी ही प्रतिमा साकारताना नक्कीच घेतला पाहिजे. त्यामुळे चित्रपटाने व्यवसाय काय केला ते मला ठाऊक नाही, पण त्याहीपेक्षा चित्रपटाने जे शिकवलं ते आचरणात आणणं मी माझं कर्तव्य समजतो.
तुमचा तीन वर्षापूर्वीचा निर्णय जो होता तो बदलला, बाहेर पडायच्या संदर्भातला किंवा राजीनामा देण्याच्या चर्चा होती, त्याच्यानंतर आता राजकारण कंटिन्यू करायचं नेमकं काय
असा मी जाहीर केला निर्णय.
त्यांनी सांगितलं की तुम्हाला बाहेर पडायचं नाही.
मग त्यांनी सांगितलं, आपण त्यांना विचारा.
नाही खरं आहे का पण
अहो मी तेच म्हणालो ना तुम्हाला सुरुवातीला की खाजगीतल्या चर्चा जेव्हा बाहेर येतील तेव्हा मग ही चर्चा का घडली, त्याची पार्श्वभूमी काय होती, त्यानंतरचं काय होतं, हे सगळं समोर येतं ना. आणि त्या खाजगीतल्या चर्चा संकेत आहे की खाजगीतल्या चर्चा अशा बाहेर सांगायच्या नाहीत.
त्यांनी असं सांगितलं की तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी होती किंवा वैयक्तिक पार्श्वभूमी होती, तुम्ही जे आता बोलताय त्याचं इंडिकेशन तुमच्या लोकल पॉलिटिक्सकडे जर असेल किंवा तिथल्या स्थानिक राजकारणाकडे, तर त्यांनी तसं सांगितलं नाही अजिबात. ते म्हटले की तुमचा तुमच्या खाजगी कारणास्तव तुम्हाला बाहेर पडायचं होतं राजकारणात.
हे बघा, कलाकार म्हणून काम करत असताना या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात की मी जसं सुरुवातीला म्हणालो, मी सर्वसाधारण मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती आहे. माझा जो काही ज्याला आपण उत्पन्नाचं साधन म्हणतो, मी आज अभिमानानं सांगतो की होय, माझं उत्पन्नाचं साधन मी चार चौघात उजळ माथ्याने सांगतो, सांगू शकतो. ही नैतिकता अजूनही मी राजकारणात, समाजकारणात जपलेली आहे आणि कलाकार म्हणून काम करत असताना ही नक्कीच दोन्हीकडे ही उडाताण होत असते. आणि त्या संदर्भामध्ये जेव्हा तुम्ही विश्वासाने काही चर्चा जर करत असाल तर या चर्चा त्यात मला वाटतं तेवढ्याच विश्वासानं या आपल्यापाशी ठेवाव्या असा एक संकेत आहे.
ठीक आहे, thank you.
चालेल, thank you.
Thank you.